हॅलो, हाय.
हॅलो.
थोडा ओरडा खाल्ला ना माझा, है ना? खाल्ला ना सगळ्यांनी ओरडा थोडा? का बरं ओरडा खाल्ला?
सांगू ग संघर्ष करतात ताई.
गाज करतात. सांगितलं शांत थांबा, थोडासा बोलायला वेळ दिला तरी पण गाज करतात ना, मुद्दाम करतात ना. असं करतात का? असं करायचं असतं का?
नाही.
मग करणार आता परत गाज?
नाही.
नाही करणार. आता लक्ष देणार?
हो.
मग संध्याकाळी खेळ पण खेळणार आहोत आपण, असं करायचं नाही वेड्यासारखं. आता बघा, आपला फळा पूर्ण गच्च भरलेला आहे, पण तुम्हाला सगळ्या फळ्याकडे लक्ष द्यायचं नाही. फक्त मी तुम्हाला काहीतरी विचारणार आहे, ते तुम्ही सांगायचे. तुम्हाला आठवड्याचे वार माहिती आहेत?
हो.
किती आहेत?
सात.
सात. मला उभं राहून एक जणांनी सांगायचे की कोणते कोणते ते. चला आर्यनला चान्स देऊया आपण. आर्यन, तुम्ही मोजा.
एक,
रविवार,
हा,
एक, दोन.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
Very good. पण तू बघून सांगितले, न बघता कोण सांगेल?
मॅडम मी मॅडम मला येतं.
पिछे मुडकर, पिछे मुडकर. हा, तेव्हा आर्यनच सांगेल. आर्यन सांग.
रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
Very good. टाळ्या वाजवा आर्यनसाठी. बस, नाही नाही, एकच बस, नंतर फॅन्टासी. चला आता इकडे लक्ष द्या फळ्याकडे सगळ्यांनी. लक्ष कुठे असणार? तुमचे डोळे कुठे असणार? आणि कान?
मॅडमच्या आवाजाकडे.
कान कोणाकडे?
मॅडमच्या आवाजाकडे.
आणि डोळे?
फळ्याकडे.
आणि बसायचंय कसं? ताट. आता बघा, या वारांची नावं आपण शिकलोय, तुम्हाला माहिती आहेत. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार.
सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शुक्रवार, शनिवार.
पण बघा, पहिलं पूर्वीच्या काळी आपले आजी आजोबा तुमच्या भाषेत सांगायचं तर झालं तर वाडगो वाडघीन, आहे की नाही? तुम्ही वाडगो वाडघीन म्हणता ना आजी बाबांना? आता आजी म्हणतात, पण पहिले काय म्हणायचे?
मॅडम, मी आया सांगते.
आया सांगते. पहिले काय बोलायचे? वाडगो वाडगीन बोलायचे ना? मग नावं बदलत गेली की नाही? पहिले तुमचे मम्मी पप्पा तुमच्या आजी आजोबांना काय बोलायचे? वाडगो वाडगीन बोलायचे ना, आया किंवा वाडगो वाडगीन.
आ आया नती.
आता तुम्ही काय करता?
मॅडम, आम्ही आम्ही आया सांगतो ना बाबा.
आयाच सांगता तुम्ही. आता तुम्ही काय बोलता?
मॅडम, आम्ही आया सांगतात ना, बाबा सांगतात.
बरं, वाडगो वाडगीन कोण बोलतं सांगा बरं? आजी बाबाला कोणाच्या घरी बोलतात का मम्मी पप्पा वाडगो वाडगीन? कोणीच नाही बोलत तुम्ही. ते बघा कार्तिकच्या बा- घरी बोलतात बघा वाडगो वाडगीन. अजून, कारण मला खूप मुलांनी सांगितलं की आजी बाबाला आम्ही वाडगो वाडगीन बोलतो, बाबाला वाडगो आणि हा बघा सार्थक पण, आणि आजीला वाडगीन.
सार्थक सार्थक.
पण आता तुम्ही वाडगो वाडगीन बोलतात का?
नाही.
नाही. म्हणजे काय होतं, जसं जसं दिवस पुढे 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 येतात, नवीन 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 जनरेशन पिढ्या येतात, नवीन पिढ्या येतात, तसं काय होतं माहिती, काही नावं बदलत जातात.
मॅडम, आमची आई ना तर बाब वाडगं सांगते.
हा, मग मी तेच सांगत आहे. आता ठीक आहे, त्या गप्पा नंतर आहेत, आता इकडे लक्ष द्या. तसंच आज जरी आपण ह्या वारांना शिवन्या रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार म्हणत असलो तरी या वारांची नावं कशी बनलेत माहितीये का तुम्हाला? कशावरून बनली माहितीये का? आता हे वार जर तुम्ही नीट ऐक बघितले ना तर रविवार, सोमवार बघा, पण पुढे बघा मंगळ. मंगळ नाव कुठे ऐकले रे तुम्ही?
मंगळ मंगळवार.
कशाचं नाव आहे मंगळ?
ग्रह.
कशाचं नाव आहे?
ग्रह.
आपण तिकडे सूर्यमालेत बघितलं होतं की नाही?
हो.
बुध, बुध कशाचं नाव आहे?
ग्रह.
ग्रह. गुरु, गुरु कशाचं नाव आहे?
उची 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 उ उ
गुरुजी. उची, उची, उची मात्रा आहे, पण मी काय विचारते, व्हेरी गुड, उची मात्रा आहे त्याला, पण मी काय विचारते, गुरु हे नाव, गुरु हे जे नाव आहे कशाचं आहे सांगा?
ग्रह.
ग्रहाचंच नाव आहे. अजून शुक्र ग्रहाचंच नाव आहे.
ग्रह.
आणि शनी ग्रहाचंच नाव आहे.
ग्रह.
मी तुम्हाला मगाशी ओरडली होती माहितीये, गोंगाट नाही करायचा म्हणून ओरडले होते ना तुम्ही? तो ओरडा विसरून गेले का? ओरडा विसरून गेले?
हो.
विसरून गेले?
हो.
अक्षय विसरून गेला म्हणून ते गप्पा करायला लागले. ते बघा अनुष पण गप्पा करायला लागला, मला असं वाटतंय आता, आहे की नाही? अनुष ठीक की नाही पाणी प्यायला गेली होती, तुला जायचंय का? नाही ना? हा, तर मग आता ह्या ही जे वार आहेत ह्या वारांना आपले आजी आजोबा, वाडगो वाडगीन, त्यांचे आजी आजोबा, त्यांचे वाडगो वाडगीन काय बोलत होते ते आपल्याला बघायचंय. एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे वारांचे नाव आहे हे सगळे ग्रहांवरून बनलेले आहेत.
आहे.
कशावरून बनलेले आहेत?
दहा.
ग्रहांवरून आणि उपग्रहांवरून बनलेले आहेत. आता कसे बनलेत तर आता हे तुमच्या मत तुमच्यासाठी फारसं तर तुम्हाला सांगून समजणार नाही, तरी पण मी सांगते थोडक्यामध्ये, कारण एखादा मुलगा असा असतो का त्याला कोणतीही गोष्ट सांगितली तर आवडते नवीन शिकायला, नवीन जाणून घ्यायला. आपल्या वर्गामध्ये पण असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांना ह्या गोष्टी समजतातही, आहे की नाही? वैष्णवी, सार्थक, अं, त्यानंतर आरुषी, यांना आवडतं ह्या गोष्टी शिकायला जास्त. मग बघा, भारतीय प्राचीन काळामध्ये रोमन लोकांनी काय केलं, सात जे खगोलीय पिंड आहेत, खगोलीय पिंड म्हणजेच हे जे ग्रह आहेत, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, आहे की नाही, हे जे ग्रह आहेत ह्या ग्रहांवरून या वारांची नावं ठेवली.
मंगळवार, मंगळवार, शनिवार, वार.
आणि बघा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये म्हणजे आपल्या भारत देशामध्ये पूर्वीच्या काळी ह्या ग्रहांवरूनच जसे जसे दिवस एक दिवस जाऊन दुसरा दिवस यायला लागला तर ग्रहांवरून त्याची नावं दिली. आता त्या नावांची गंमत आपण बघणार आहोत. त्याच्या पहिलं पवित्रा, सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे आहे का?
हो.
तुम्हाला समजून घ्यायचंय का हे नावं डबल डबल कोणती आहेत वारांना?
दोन दोन नावं कोणती कोणती आहेत. जसं तुम्हाला नाव असतं, घरामध्ये वेगळं नाव असतं, शाळेत वेगळं असतं, तसं या ग्रह ग्रहांचं पूर्वीचं नाव वेगळं, आताचं नाव, सॉरी या वारांचं पूर्वीचं नाव वेगळं आणि आताचं नाव वेगळं. आता लक्ष द्या, रविवार, रविवारला माझी आजी आयतवार बोलते. अजूनही माझी आजी रविवारला काय बोलते? आयतवार म्हणते की आज आयतवार आहे, आज आहे बाजार, बाजारात जायचंय, अशी आजी सांगते माझी. तर रविवार बोलतच नाही माझी आजी, आयतवारच बोलते.
गुरुवार.
आयतवार म्हणजेच काय? रविवार. पूर्वीची लोक आयतवार बोलायची रविवारला. रविवारला पवित्रा अजून एक नाव आहे आदित्यवार. काय नाव आहे?
आदित्यवार.
मला सांगा, आदित्य नाव तुम्ही ऐकलंय का?
हो मॅडम, मुलाचं पण असतं.
मुलाचं नाव असतं आहे दहावीला.
मॅडम, दहावीला आहे आदित्य.
अजून कशाचं आदित्य नाव तुम्हाला सांगितलं होतं?
मॅडम, सूर्य.
कशाचं?
सूर्य.
Very good.
madam, आमचे आमचे ना मॅडम, आमचं.
हे बघा, हे बघा, तुमच्या गप्पा मला सांगायच्या नाही, मी विचारेल तेवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
मॅडम, मॅडम,
ऐका, गप्पा मी नंतर मारणार आहे, फक्त मी काय विचारते ते सांगा पहिलं. हा जो आदित्य आहे, ही नावं तुम्ही कुठे
मॅडम, तुझ्या हाताला ते काय आलेलं आहे? नाही मॅडम, ते इथं
कुठे
ते मॅडम अंगठीला, मॅडम, या अंगठीला, मॅडम, ते अंगठीला.
इथं
नाही, ते होते होते.
हे हे अगं ही मेहंदी लावली होती त्याचं आहे, लाल लाल झाले, लागलं नाही काय, मेहंदी लावली ना आरोहीला, त्याचं आहे ते.
हो.
हा, आता मी काय सांगते, तुमच्या गप्पा मी हे झाल्यावरती समजवल्यानंतर आपण गप्पा करणार तेव्हा मला तुम्ही सांगा. फक्त मला एक गोष्ट सांगा, आदित्य नाव कशाचं असतं? मुलाचं. आणि अजून कशाचं बोलली आरुषी?
सूर्य.
सूर्याचं नाव असतं. मग सूर्याचा वार, वार म्हणजे दिवस, सूर्याचा वार कोणता असतो?
मॅडम, रविवार.
रविवार. मी हा बसू दे, मी जर परत तुम्हाला विचारलं, मला सांगा रविवार कोणत्या देवाचा वार आहे, तर तुम्ही काय सांगणार?
बसली. यमार.
अरे आदित्य म्हणजेच कोण?
आदित्य. सूर्य.
मग सूर्याचा वार कोणता?
आदित्य. रविवार.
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 अजून बघा, भानू म्हणजे सुद्धा सूर्य. भानू म्हणजे सुद्धा काय?
सूर्य.
भानू म्हणजे सूर्य.
र बडबस मॅडम, बडबस.
आणि वासर म्हणजे काय? वासर म्हणजे काय? वासर म्हणजे दिवस. Very good. वासर म्हणजे काय?
दिवस.
दिवस. भानू म्हणजे काय? भानू म्हणजे काय? आळस येतो गंगाला?
सूर्य. सूर्य.
भानू म्हणजे काय?
सूर्य.
वासर म्हणजे काय?
दिवस.
मग काय झालं भानू वासर म्हणजे?
सूर्य.
सूर्याचा
रविवार.
दिवस. सूर्याचा म्हणजेच भानुवासर, म्हणजेच रविवार, म्हणजेच आदित्यवार.
दिवस.
तर रविवारची नावं समजली तुम्हाला?
हो.
सांगा कोणकोणती?
आदित्यवार, आयतवार.
आयतवार,
आदित्य.
आदित्यवार,
सूर्य.
भानुवार.
भानुवासर. आणि वासर म्हणजे काय?
सूर्य.
दिवस.
आणि भानू म्हणजे काय?
सूर्य.
आणि आदित्य म्हणजे काय?
सूर्य.
आणि वार म्हणजे काय?
सूर्य.
वार म्हणजे दिवस.
दिवस. दिवस.
वार म्हणजे दिवस. सूर्याची नावं झाली.
हो.
सूर्याचा वार कोणता?
रविवार.
सूर्याचा वार कोणता?
रविवार.
Very good. आता जायचंय आपल्याला सोमवारकडे. कोणाकडे जायचंय?
सोमवारकडे.
कोणाकडे जायचंय?
सोमवारकडे.
किती छान छान उत्तर देतात तुम्ही. हा, आदित्य म्हणजे सूर्य, भानू म्हणजे सूर्य, वासर म्हणजे दिवस. आणि रविवार कोणाचा वार आहे?
सूर्य. सूर्य.
सूर्याचा वार. आता जाऊया आपली गाडी घेऊन सोमवारकडे.
सोमवारकडे.
आता सोमवारला नाव दिलंय इंदुवार. काय नाव दिलंय तुम्हाला?
दिवस.
इंदू कशाचा शब्द सांगितला होता मी?
सूर्य. सूर्य. चंद्र. चंद्र. चंद्र.
Very good Aryan. आर्यननी व्यवस्थित लक्षात ठेवला. इंदू म्हणजे काय आणि वार म्हणजे काय?
चंद्र. सोमवार.
वार म्हणजे वार म्हणजे काय?
दिवस. दिवस.
दिवस. चंद्राचा दिवस म्हणजेच काय? इंदुवार म्हणजेच काय?
बुधवार.
मग सोमवारला दुसरं नाव आहे चंद्रवार. काय नाव आहे?
चंद्रवार.
बघा सोमवारची नाव सोमवार, इंदुवार, चंद्रवार.
चंद्र.
बोला, सोमवार, इंदुवार.
सोमवार. चंद्रवार.
हा, मग मला सांगा, मला सांगा चंद्राचा वार कोणता?
सोमवार. सोमवार.
सूर्याचा वार कोणता?
शनिवार. रविवार.
सूर्याचा वार कोणता?
रविवार.
Very good. आता पुढच्या वाराकडे जाऊया. गाडी गेली आपली मंगळवारकडे. कुठे गेली?
मंगळवार.
मंगळवारकडे गेली. कुठे गेली गाडी?
मंगळवार.
कुठे गेली गाडी?
मंगळवार.
आला आला रविवार, आला आला सोमवार, नंतर आला मंगळवार. काय आला सोमवार नंतर?
मंगळवार.
चला आता मंगळवारचं पण नाव बघूया. अंश बघूया का? अंश बघूया का गौरा? चला मंगळवारचं नाव बघायला इकडे सगळ्यांनी. आता बघा इथं दिले भौमवार. काय दिलंय?
सोमवार.
भौमचा अर्थ होतो मंगळ. काय होतो?
मंगळ.
आणि मंगळ कशाचं नाव आहे?
ग्रह.
ग्रहाचं नाव आहे.
मगळ.
त्या ग्रहावरून त्या वाराला मंगळवार नाव दिलंय. भौम म्हणजे मंगळ, मंगळाचा वार. हा होता रवीचा वार, सूर्याचा वार.
मगळ.
हा होता चंद्राचा वार आणि हा आहे मंगळाचा वार, भौमवार, मंगळवार. समजलं का?
हो.
चला पुढे जाऊया. पुढचा वार कोणता?
बुधवार.
मग आला आला मंगळवार, आला आला मंगळवार, नंतर आला, नंतर आला, नंतर आपण वारांचं गाणं पण बोलणार आहोत छानपैकी अभ्यास केल्यावर.
बुधवार. बुधवार. बुधवार.
बुधवार. आता बुधवारला बोलायचं सौम्य वार. सौम्य म्हणजे काय माहिती का, की बुध ग्रह जो आहे या बुध ग्रहाचं जे तापमान असतं, उष्णता असते तिथे खूप कमी असते, सौम्य थंड, म्हणून त्याला काय बोलायचं? सौम्य. सौम्य म्हणजेच बुध, सौम्यवार. बुध हे कशाचं नाव आहे?
शनिवार.
बुध बुध कशाचं नाव आहे? बुध ग्रह, ग्रह पवित्रा ग्रह.
ग्रह. द्रव. ग्रह.
मग बुधवार जो आहे तो बुध ग्रहाचा वार आहे. कोणत्या ग्रहाचा?
ग्रह. ग्रह.
बुध. कोणत्या ग्रहाचा?
बुध.
म्हणजे या ग्रहाच्या नावावरून त्याचं नाव ठेवलेलं आहे.
मॅडम सांगू तिथे ना रचना दिली.
कुठे आहे? इथे. हा बरं ठीक आहे, व्हेरी गुड. बघा वैष्णवीने कशी छान छान माझी चूक काढलेली आहे. Thank you so much.
Thank you.
म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी अशा सांगायच्या, मोठ्या व्यक्तींच्या चुका झाल्या तरी पण सांगायच्या. चला पुढे वाचा. आला आला बुधवार, नंतर आला, नंतर आला गुरुवार.
गुरुवार. गुरुवार.
आता गुरुवार बघा, गुरुवारचं नाव काय दिलंय? बृहस बृहस्पतिवार.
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 बृहद म्हणजे बृहद म्हणजे मोठा असतो.
बृहस्पतिवार.
काय असतो? मोठा. आणि आपल्या ग्रहांमध्ये सगळ्यात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
कोणता? गुरु ग्रह सगळ्यात मोठा आहे. कोणता अंश?
गुरु.
गुरु. म्हणून त्याला बृहस्पतिवार म्हणतात, कारण गुरु हा ग्रंथ सगळ्यात मोठा आहे आपल्या सूर्यमालेतला मोठा ग्रह. बृहद म्हणजे मोठा असतो. चला, आला आला गुरुवार, आला आला गुरुवार, नंतर आला, नंतर आला.
आला शनिवार. आला शनिवार.
चला शुक्रवारचं नाव बघूया. शुक्रवारचं नाव बघा कसं आहे, ते एकदम कसं तरीच आहे बाबा, वाचता येतं का बघू तुम्हाला. वाचा बरं
गुरुवार.
परत एकदा,
गुरुवार.
एक जणांनी सांगा उभं राहून.
मॅडम मी सांगते.
हा वैष्णवी सांग चल.
बुधवार. भृगुवार.
व्हेरी गुड, शान शाबास. भृगुवार. भृगुचा अर्थ आहे शुक्र.
शुक्र.
भृगुचा अर्थ काय आहे?
शुक्र.
शुक्र कशाचं नाव आहे?
शुक्र.
शुक्र कशाचं नाव आहे?
शुक्र. बुधवार. शनिवार. शनिवार. नाही, शुक्रवार.
शुक्र नाव कशाचं आहे?
ग्रह.
ग्रह. Very good. सूर्यमालेत आहे ग्रह आहे शुक्र.